नमस्कार, शिवशाही पैठणी नवी मुंबई शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी वाशीमध्ये आहे आणि इथे एक गजब गजब असं कलेक्शन आहे. म्हणजे प्युअर गडवाल सिल्क तुम्हाला दाखवतोय. साडी एकदम सुंदर आहे. साडीची क्वालिटी प्युअर सिल्कमध्ये आहे. बॉर्डर नारळीमध्ये आणि त्याला आमच्या विणकरच्या भाषेत खंबा टाकलेलं म्हणतात. तर एक पिवळा आणि हिरवा असे दोन खंबे टाकलेत, खूप सुंदर असे दिसतात. मोठी बॉर्डर आहे जरा, त्यामुळे त्याचा अजून लुक येतो. आणि छोटे छोटे बुट्टे आहेत धुपछाव कलरवर आणि त्याच्यामध्ये ह्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस अजून त्याचा ग्लेज वाढवतोय. तर ही अशी सुंदरशी गडवालची पैठणी किंवा गडवाल साडी ही तुम्हाला नवी मुंबई शाखेत बघायला मिळणार आहे. तर सेक्टर सतरा वाशी डेपोच्या समोर हे शिवशाहीचं दालन आहे, ब्रांच आहे शिवशाहीची. तर एकदा नक्की भेट द्या. साडी कशी कमेंट नक्की करा. धन्यवाद.